पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वतीपते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम. श्री गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गुरु ब्रह्मानंद स्वामी की जय. रुक्मिणी रमणं गोविंदा ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. विनायकं गुरुनौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुवन्दे भोबन्धविमुक्ते. अद्वैतमार्गी हरिभक्तश्रेष्ठ कृष्णस्य शिष्यो विजयन् महत्सु दाता प्रशांत सुधीरेव ज्ञाता अभ्यासप्रेमी अचलो विपत्सु सत्शीलवान नित्यवारीकरश्च जनः प्रियप्रियजनेभ्य मार्गः सुब्रह्मचारी विनितो हि दांत हे मारुति तुभ्यमुरो हि स्वर्गः. ॐ गणा गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. आत्मरूप गणेशो केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कारोनि आता. आज या ठिकाणी प्राप्त सेवेसाठी घेतलेली ओवी विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांच्या ज्ञानेश्वरीमधील पहिल्या अध्यायातील पंचवीस क्रमांकाची ओवी आहे. या ओवीमध्ये म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. सेवेचं निमित्त प्रयोजन म्हणजे सालाबादप्रमाणे चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह ब्रह्मलीन गुरुवर्य मारुतीबाबा थोरात यांचा सहावा पुण्यस्मरण सोहळा व या सोहळ्यातील पहिल्या दिवसाची प्रवचनरूपी सेवा ही गुरुवर्य विनायक महाराजांच्या कृपेने माझ्या वाट्याला आली, हे माझे परमभाग्य समजतो.
माऊली या ओवीमध्ये म्हणतात, म्हणून जाणतेनी गुरु भजिजे. जाणतेनी ह्याचा अर्थ म्हणजे काय, तर जाणता कोणाला म्हणावं? तर जाणता ह्या शब्दाचा अर्थ आहे साधन चतुष्टय संपन्न. साधन चतुष्टय संपन्न जो पुरुष, त्या पुरुषास ह्या ओवीमध्ये माऊली जाणता असे म्हणतात. साधन चतुष्टय संपन्न म्हणजे कोण? तर विचारसागर ग्रंथाच्या पहिल्या तरंगात साधन चतुष्टयाची व्याख्या सांगितली आहे. तर साधन चतुष्टय चतुष्टय म्हणजे चार. ते चार कोणते? तर पहिला आहे विवेक, दुसरा आहे वैराग्य, तिसरा आहे समाधी षटक व चौथा आहे मुमुक्षुत्व. तर पहिला आहे विवेक. तर विवेक कशाला म्हणावं? तर व्याख्या सांगितली जाते विवेकाची. संत संगतीने आत्मा हा अविनाशी व क्रियारहित असून तद्व्यतिरिक्त सर्व पदार्थी विनाशी व चंचल असा ज्याचा निश्चय त्यास विवेक असे म्हणतात. संत संगतीने आपल्या जीवनामध्ये संगत ही फार महत्त्वाची आहे. मनुष्याने संगत कोणाची धरावी यास फार महत्त्व आहे. संगतीमध्ये दोन प्रकारची संगत सांगितली जाते. एक संगत म्हणजे सज्जनाची संगत व दुसरी म्हणजे दुर्जनाची संगत. तर मनुष्याने नाथ महाराज एक भागवतामध्ये ओवी सांगतात, माऊली हरिपाठामध्ये सांगतात, संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीने देव लवकर भेटतो. याविषयी नाथ महाराज ओवी सांगतात, संत संगती वेगळे जाण, तात्काळ पावाया माझे स्थान, अनेक नाही साधन सत्यजान उद्धवा. तर देवाची प्राप्ती ही संत संगतीने तात्काळ होती. म्हणून संत संगतीने आत्मा अविनाशी व क्रियारहित असून तद्व्यतिरिक्त सर्व पदार्थ विनाशी व चंचल आहे. या जगतातील एक आत्मा सोडला तर सं सर्व अनात्म पदार्थ हे कसे आहे तर मिथ्या आहे. म्हणून पहिला आहे विवेक, दुसरा आहे वैराग्य. वैराग्य कशाला म्हणावं? तर इहलोकापासून ब्रह्मलोकापर्यंत अनुकूल मानलेल्या भोगाविषयी होणाऱ्या त्यागाच्या इच्छेस वैराग्य म्हणावे.
तर इहलोकापासून ब्रह्मलोकापर्यंत अनुकूल मानलेल्या त्यागाच्या इच्छेस वैराग्य म्हणावे. तर त्या वैराग्याविषयी माऊली ओवी सांगतात, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची या विरा, पूजा केली होया पारा तोषा लागी, तियेनी पूजे रिझलेनी आत्मराजी, आणि वैराग्य सिद्धी देजे पसायतया. हे वैराग्य भगवंताने प्रसाद रूपाने दिला दिलेला असावं, त्यास वैराग्य म्हणतात. पहिला आहे विवेक, दुसरं वैराग्य, तिसरं आहे समाधी षटक. समाधी षटक म्हणजे त्यामध्ये सहा सांगितले जातात. एक शम, दुसरा आहे दम, श्रद्धा, उपरम, समाधान व तितिक्षा. शमाची व्याख्या सांगत असताना विचारसागर ग्रंथामध्ये शम म्हणजे काय, तर परमार्थास प्रतिबंधक अशा स्वाभाविक विषय वासनांचा अंतःकरणात निग्रह करणे म्हणजे शम. दुसरं दम. दम म्हणजे काय, तर परमार्थिक विष प्रत परमार्थास प्रतिबंधक अशा स्वाभाविक विषय वासनांना आवरणे, विषयांपासून आवरणे यास दम म्हणतात. तिसरं आहे श्रद्धा. श्रद्धा कशाला म्हणावं, तर सतला धारण करणारी अंतःकरणातील विलक्षण शक्ती, त्यास श्रद्धा असे म्हणतात. नंतर आहे समाधान. मनाची एकाग्रता झाली असता जी स्थिती प्राप्त होते त्यास समाधान असे म्हणतात. व शेवट सांगितलं जातं तितिक्षा. त्याविषयी एक श्लोक सांगितला जातो, सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकारपूर्वकम चिंता विलापरहितम सा तितिक्षा निगत्यते, असे हे समाधी षटक सांगितले जातात. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून जाणतेनी. म्हणून जाणते ह्या शब्दाचा अर्थ साधन चतुष्टय संपन्न असा आहे. पुढे माऊली सांगतात जाणतेनी गुरु भजिजे. मग गुरु कोणाला म्हणावं, तर गुरु सांगत असताना तीन प्रकारे सांगितले जाते. एक आहे गुरु, दुसरा आहे सद्गुरू व तिसरा आहे जगद्गुरू. तर पहिला आहे गुरु. गुरु कोणाला म्हणावे, तर हे भौतिक विद्या देणारे त्यांस गुरु असे म्हणतात. तर भौतिक विद्या म्हणजे काय, तर नाथ महाराज ओवी सांगतात, मंत्रतंत्रोपदेशिते घरोघरी गुरु आहे ते आयते, जो शिष्यासी मिळवी सद्वस्तुते त्या ते श्रीकृष्ण सद्गुरु मानी. मंत्रतंत्रोपदेशिते म्हणजे हे आपण पाहायला गेलं तर गुरु अनेक प्रकारचे आहे. मंत्रतंत्रोपदेशे उपदेशिते घरोघरी गुरु आहे ते आहे ते, परंतु जो शिष्याशी मिळवे सद्वस्तू ते त्या ते श्रीकृष्ण सद्गुरु मानी. जे गुरु शिष्याला सद्वस्तू म्हणजे परमात्मा स्वरूपाला प्राप्त करून देतात त्या श्रीकृष्ण परमात्मा सद्गुरू मानतात. तर पहिला आहे सद्गुरू म्हणजेच भौतिक विद्या देणारे. दुसरा आहे श्रीगुरु म्हणजेच सद्गुरू हे म्हणलं जातं. सद्गुरू कोणाला म्हणावे तर जे स्वस्वरूपाला शिष्याला प्राप्त करून देतात त्यास सद्गुरू म्हणावे. व तिसरा आहे जगद्गुरू. जगद्गुरू यांची व्याख्या सांगत असताना आपल्या वारकरी संप्रदायामध्ये तीन जगद्गुरू सांगितले जातात. एक म्हणजे जगद्गुरू तुकोबाराय, दुसरं म्हणजे आद्यगुरू शंकराचार्य व तिसरं म्हणजे जगद्गुरू श्रीकृष्ण परमात्मा. श्रीकृष्ण परमात्म्याला हे जगद्गुरू म्हणलं आहे. तर पहिले आहे जगद्गुरू तुकोबाराय. असे प्रमाण सांगितले जाते. जगद्गुरू तुका अवतार नाम याचा संप्रदाय सकळांचा येथून या. जगद्गुरू तुकोबाराय ह्यांना हे जगद्गुरू मानलेलं आहे. जगद्गुरू तुकोबाराय हे भगवंताचे जे दशावतार झाले त्या प्र चारही युगात तुकोबारायांचा अवतार सांगितला जातो. तो कसा? तर पहिलं कृतयुग. कृतयुगामध्ये जगद्गुरू तुकोबाराय हे भक्त प्रल्हाद रूपाने होते. पुढे त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांच्या अवतारामध्ये जगद्गुरू तुकोबाराय हे अंगद या रूपाने होते. तिसरं श्रीकृष्ण परमात्म्याच्या अवतारामध्ये मी द्वापार युगामध्ये जगद्गुरू तुकोबाराय हे उद्धव रूपाने होते व कलियुगामध्ये पहिला अवतार म्हणजे नामदेवराय व दुसरा अवतार म्हणजे जगद्गुरू तुकाराम तुकाराम महाराज. म्हणून जगद्गुरू तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळांचा येथून या. म्हणून पहिले जगद्गुरू हे तुकोबाराय. दुसरे सांगितले जातात श्रीकृष्ण परमात्मा यांसही जगद्गुरू म्हणले आहे. वसुदेव सुतम देवम कंसचाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. हे कृष्ण परमात्म्याला हे जगद्गुरू म्हणलं आहे. व तिसरे आहे जगत आद्यगुरु शंकराचार्य असे वारकरी संप्रदायामध्ये तीन जगद्गुरू मानले आहे. म्हणून जाणतेनी गुरु भजिजे. तर गुरु कसे असावेत? तर विचारसागराच्या विचारसागर ग्रंथाच्या तिसऱ्या तरंगामध्ये गुरूंचं वर्णन आलेलं आहे. पहिलं म्हणजे गुरु हे श्रोत्रिय असावे, दुसरं म्हणजे गुरु ब्रह्मनिष्ठ असावे व तिसरं गुरु हे कृपाळू असावे. तर पहिलं आहे गुरु हे श्रोत्रिय असावे. श्रोत्रिय याचा अर्थ काय? तर वेदांतशास्त्राचा वेदांतशास्त्राचे अध्ययन केला केलेले याचाच अर्थ गुरु हे श्रोत्रिय असावे. दृश दुसरं म्हणजे गुरु हे ब्रह्मनिष्ठ असावे, म्हणजेच ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मात्मैक्यबोधात निमग्न असणारे त्यास ब्रह्मनिष्ठ असे म्हणले आहे. व तिसरं हे गुरु कृपाळू असावे. कृपाळू म्हणजे शिष्याच्या अंतकरणातील कल्याण, गुरूंच्या अंतकरणात शिष्याच्या कल्याणाविषयी तळमळ असणारे त्यास कृ कृपाळू असे म्हणले आहे. म्हणून गुरु हे श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ व कृपाळू असे असावे. गुरूंची व्याख्या सांगत असताना श्रुतीमध्ये असे सांगितले जाते, गु शब्दास्त्वंधकारोस्ति ऋ शब्दास्तन्निरोधकः. याचा अर्थ शिष्याच्या अंतकरणातील अज्ञानरूपी अंधकार दूर करून शिष्याच्या अंतकरणात प्रकाश निर्माण करणारे त्यास गुरु असे म्हणतात. म्हणून जाणतेनी गुरु भजिजे. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये गुरु कोणाला करावे लागले? तर एक आहे कर्मठाला गुरु करावे लागले, दुसरा आहे उपासकाला गुरु करावे लागले, तिसरा आहे योग्याला गुरु करावे लागले व चौथा आहे ज्ञान्याला गुरु करावे लागले. पहिला आहे तर कर्मठाला गुरु करावे लागले. असणारे सुरेश्वराचार्य त्यांना आद्यगुरु शंकराचार्यांना गुरु करावे लागले, म्हणून कर्मठालाही गुरु करावे लागले. दुसरा आहे उपासकाला गुरु करावे लागले. उपासक म्हणजे कोण? तर असणारे संत नामदेवराय. नामदेवरायांना पण ज्या टायमिंगला त्यांना गोरोबा काकांनी कच्चं मडकं ठरवण्यात आलं त्या टायमिंगला ते भगवंताकडे गेले.
व भगवंताला विचारले की असं असं मला गोरोबा काकांनी कच्चं ठरवण्यात आलं. तर भगवंताने त्यांना उत्तर दिलं, बरोबर आहे. त्यावेळेस भगवंतांनी त्यांना विसोबा खेचर यांच्याकडे पाठवले. म्हणून उपासकाला हे गुरु करावे लागले. मी नामदेवरायांना विसोबा खेचरांना गुरु केले नामदेवरायांनी. तिसरा आहे योग्याला गुरु करावे लागले. चौदाशे वर्ष जगणारे संत चांगदेव महाराज यांना हे गुरु करावा लागला. त्यांनी असणाऱ्या मुक्ताबाईंना गुरु केलं. चांगदेव महाराज म्हणतात, चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. म्हणून योग्याला हे गुरु करावे लागले. व चौथा हे ज्ञानाला हे गुरु करावे लागले. म्हणजेच महाविष्णूचा अवतार असणारे व उपजताच ज्ञानी असणारे संत ज्ञानेश्वर महाराज यांना हे गुरु करावे लागले. त्यांनी निवृत्तीरा निवृत्तीनाथांना गुरु केले. एवढेच नव्हे तर देवाला हे गुरु करावा लागला. म्हणजेच असणारे प्रभू रामचंद्र यांनी असणारे वशिष्ठ मुनी यांना गुरु केले. दुसरं म्हणजे असणारा श्रीकृष्ण परमात्मा यांनी सुद्धा सांदीपान ऋषींना गुरु केले. तात्पर्य एवढंच की ज्या साक्षात भगवंताला हे गुरु करावा लागला, मग तुम्हा आम्हाला सामान्य जीवाला गुरु करावा लागणार नाही का? तर मनुष्याने गुरु केले केलाच पाहिजे. म्हणून म्हणून जाण जाणतेने गुरु भजिजे. भजिजे म्हणजे काय, तर भजनाम सेवा. भजिजे म्हणजे गुरूंची सेवा करणे. यासच म्हणून जाणतेने गुरु भजिजे. भजिजे म्हणजे गुरूंची सेवा करणे. त्यामध्ये असे सांगितले जाते की गुरूंची तनाने सेवा केली तर मनुष्याचा तमोगुण कमी होतो. दुसरं म्हणजे गुरूंची धनाने सेवा केली तर मनुष्याच्या अंतःकरणातील रजोगुण कमी होतो. व तिसरं म्हणजे गुरूंची मनाने सेवा केली तर शिष्याच्या अंतःकरणातील सत्वगुण कमी होतो. गुरु हे शिष्यास पामराचा विषयी करतात. दुसरं म्हणजे विषयीचा मुमुक्षु करतात व मुमुक्षुचा मुक मुमुक्षुस मुक्त करतात. म्हणून मानवी जीवनात आल्यानंतर गुरु करणे हे आद्य कर्तव्य आहे. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, भजिजे म्हणजे सेवा करणे. तर ती सेवा कशी करावी? तर कायिक, वाचिक, मानसिक. म्हणजे कायेने म्हणजे काया म्हणजे हे शरीर, शरीराने गुरूंची सेवा करावी. दुसरं म्हणजे वाचा, म्हणजे वाचेने गुरूंची सेवा करावी. तिसरं आहे मानसिक म्हणजे मनाने गुरूंची सेवा करावी. म्हणून व धनाने गुरूंची सेवा करावी. म्हणून भजिजे, भजिजे म्हणजे सेवा. याविषयी माऊली ओव्या सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेशी. ते ज्ञानाचा कुरठा, तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करे सुभटा ओळगोनी. तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे, आणि अगरवता करावे दास्य सकळ. मग अपेक्षित आपुले, जिही सांगती पुसिले, जेणे अंतकरण बोधले संकल्पाने. अशा प्रकारे गुरूंची सेवा करावी. व दुसरं म्हणजे ज्यावेळी आपण गुरूंना गुरूंचे दर्शन घेतो त्यावेळी हे दर्शन घेत असताना पहिलं गुरूंच्या समोर गेल्यावर त्यांना साष्टांग दंडवत घालावा. साष्टांग म्हणजे काय? तर साष्टांग ह्या शब्दाचा अर्थ स अष्ट अंग म्हणजे आपल्या शरीराचे आठ अवयव खाली जमिनीला टेकून गुरूंचे दर्शन घ्यावे. ते आठ अवयव कोणचे? तर दोन आहे खालील पायांचे तळवे, परत नंतरून दोन ते आहे दोन गुडघे, नंतरूनचे दोन ते आहे दोन हातांचे बाहू व एक कपाळ व असणार नाक, असे मिळून स अष्टांग हे आठ अंग जमिनीला टेकून गुरूंचं दर्शन घ्यावं. म्हणून म्हणून जाणतेने गुरु भजिजे. मग काय होतं, गुरूंचं गुरूंची सेवा केल्यानंतर तेने कृतकार्य होईजे. तर ह्या नरदेहाला आल्यावर मनुष्याने काय केलं पाहिजे? तर नाथ महाराज म्हणतात, नरदेहीचा हाची स्वार्थ, साधावा चौथा पुरुषार्थ, तोय न करिता अर्थ तो अनर्थ जाणावा.
संप्रदायामध्ये चार पुरुषार्थ सांगितले आहे. धर्म, अर्थ, तिसरा आहे काम व शेवटचा आहे मोक्ष. तर मनुष्याने चौथा पुरुषार्थ म्हणजे जो मोक्ष तो या नरदेहाला आल्यावर प्राप्त केला पाहिजे. म्हणून नरदेहाचा हाची सार स्वार्थ साधावा चौथा पुरुषार्थ, तो ये न करिता अर्थ तो अनर्थ जाणावा. तर तो मोक्ष कशाने प्राप्त होतो? तर हा मोक्ष सद्गुरूंना शरण गेल्यावर जीव ब्रह्माऐक्य ज्ञान प्राप्त करून हा मोक्ष आपल्याला प्राप्त करता येतो. म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे. मग तो मोक्ष प्राप्त झाला असता त्या पुरुषास काही कर्तव्य राहत नाही, दुसरं म्हणजे काही प्राप्तव्य राहत नाही व तिसरं म्हणजे काही ज्ञातव्य प्राप्त ज्ञातव्य राहत नाही. माऊली म्हणतात, तृप्ती झाली या जैशी साधने सरती अपयशी देखे आत्मतुष्टी तैशी कर्मे नाही. म्हणजे त्या ज्ञानी पुरुषाला जे प्राप्त करायचे आहे ते त्याने प्राप्त केल्यामुळे त्यास प्राप्तव्य राहत नाही. म्हणजेच जीवब्रह्माऐक्य ज्ञान प्राप्त झाले असल्यामुळे त्यास प्राप्त प्राप्तव्य राहत नाही. दुसरं म्हणजे त्यास ज्ञातव्य राहत नाही, त्याने ज्ञान प्राप्त केल्यामुळे त्यास ज्ञातव्य राहत नाही. तिसरं कर्तव्य राहत नाही. म्हणून तो ज्ञानी पुरुष स्वस्वरूपाला प्राप्त होतो. एक श्रुती सांगितली जाते, ज्ञानामृतेन तृप्तेन कृतकृतस्य योगिनः नैवास्ति किंचित कर्तव्यम आस्ति चेतन सतत्ववित. म्हणजे तो पुरुष स्वस्वरूपाला प्राप्त झालेला असतो. म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे. मग हा कृतकृत्य होतो. कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो, स्वस्वरूपाला प्राप्त होतो. तेने कृतकार्य होईजे. पुढ पुढं माऊली सांगतात, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. ज्याप्रमाणे एखादं झाड आहे, त्या झाडाला भरपूर दिवस पाणी घातले नाही म्हणून ते झाड कोमजून गेले व त्या झाडास जर आपण जैसे मुळ सिंचने त्या झाडाच्या मुळाला पाणी घातलं घालतं घातल्यावर ज्याप्रमाणे त्याचे असणारे फांदी फळं जसे टवटवीत होतात त्याप्रमाणे म्हणून जाणतेनी गुरु भजिजे, जेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. त्याप्रमाणे या मनुष्य जन्मास आल्यावर मनुष्याने सद्गुरू हे केलेच पाहिजे. म्हणून आपल्या जीवनात सद्गुरू करणे हे महत्त्वाचे आहे. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून जाणतेनी गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. असो, झालेली ही सेवा गुरुवर्य विनायक महाराजांनी करून घेतली. तसेच ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या कृपाआशीर्वादाने जे काही बोललो ते त्यांच्या चरणी समर्पित. झालेली प्रवचनरूपी सेवा ही गुरुवर्य महाराजांच्या चरणी तसेच ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी समर्पित करतो व सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञान.